श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स वन एच के टू तुळजा भवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग राणी साहेब बोला अध्यक्ष महोदय हा ही लक्षवेधी ही पारंपरिक मच्छीमारी बद्दल आहे हो अध्यक्ष महोदय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण आणि देवगड तालुक्यामध्ये होणाऱ्या पारंपरिक बद्दल हा ही लक्षवेधी आहे आणि इथे स्पष्ट आहे ज्या पद्धतीने मंत्री महोदय ते उत्तर देतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने पारंपरिक मच्छीमारी करत होते आणि तिथे सरळ स्पष्ट भूमिका वर्षान एवढीच आहे की पारंपरिक मच्छीमारी झाली पाहिजे बाकी ही पर्सनेट असो किंवा एलईडी मच्छीमारी ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बंद झाली पाहिजे असं स्पष्ट भूमिका आहे अध्यक्ष महोदय गेली दहा वर्षापासून मी या सभागृहाच्या सदस्य अध्यक्ष महोदय आणि सातत्याने मी मागणी करतोय की ह्या पद्धतीची ही एलईडी आणि पारं पर्सनेट मच्छीमारी बंद झाली पाहिजे याबद्दल वारंवार आम्ही मागणी करतो पण आजपर्यंत ही झालेली नाही अध्यक्ष महोदय याची कारण अध्यक्ष महोदय विचार करायला पाहिजे अध्यक्ष महोदय दंड आकारला जातो पण अध्यक्ष महोदय कधीतरी विचार करायला पाहिजे की जो एलईडी मच्छीमारी करणारा जो मच्छीमार आहे किंवा परसेंट मच्छीमारी करणारा मच्छीमार आहे तो श्रीमंत मच्छीमार आहे अध्यक्ष मध्ये तो आधुनिकरणाकडे हो पैसे खर्च करतो म्हणून जेव्हा आपल्या ह्या खात्याचे अधिकारी प्रश्न विचाराव अध्यक्ष मध्ये माहिती तरी द्या तरच मला उत्तर भेटतील ना नाही ना तर परत पुढची पाच वर्ष हाच प्रश्न विचारायला लागेल अध्यक्ष महोदय प्रश्न समजून घ्या आम्ही सगळ्या किनारपट्टीचे आमदार आहोत आम्हाला प्रश्न तरी हो विचारायला पाहिजे म्हणून अध्यक्ष मध्ये समजून घ्या अध्यक्ष मोदे जे श्रीमंत मच्छीमारी करतात त्यांना जेव्हा आपण हे दंड आपण लावतो मग सहा लाख लावा लाख लावा कुठले ला, ते लगेच अधिकारी ना ते पैसे भरतात आणि परत तिथे मच्छिमारी एलई डी मच्छीमारी सुरू करतात अध्यक्ष महोदय म्हणून मी विनंती अध्यक्ष महोदय ह्या या लक्षीच्या निमित्ताने मंत्री महोदयांना करणार आहे की अध्यक्ष महोदय हे जे काही गुन्हा कुठला असावा किंवा तुम्ही जे फाईन थांब मला प्रश्न विचारत साहेब आम्ही आम्ही तिथे अध्यक्ष जोपर्यंत तुम्ही ही फाईन ही एवढी तुटपुन फाईन त्यांच्यासाठी असते ना अध्यक्ष मध्ये तिथे स्पॉट वर पैसे भरतात सुधीर भाऊ आणि निघून जातात म्हणून ह्या फाईन या तर तुम्ही एवढी वाढवा का त्याला कुठेतरी किशाला चटका लागला पाहिजे धंदा बंद झाला पाहिजे तरच त्याची तो अद्दल घडवणार या तर तिथे काहीतरी असा मोठा गुन्हा तिथे हे करा जाहीर करा जेणेकरून अटक तरी झाली पाहिजे कारण का तो काय ना काय तरी तिथे वजन ठेवून अध्यक्ष मोदय हो अधिकाऱ्यांवर बांगडा फेकला म्हणून मी तीनशे त्रेपन्नवर अटक झालेलो आहे त्याला काही फरक पडत नाही अध्यक्ष मोदय अधिकाऱ्यांना ते, हो ते लगेच जे अडवणारे लो लोक आहेत मग ते गरीब मच्छीमार असतील किंवा आमच्यासारखे लोक आमच्यावरच तीनशे त्रेपन्न टाकतात आणि परत उद्यापासून ती एलईडी चालू करतात म्हणून अध्यक्ष मोदय इथे काहीतरी थांबवण्याच्या था दृष्टिकोनातून सुधीर भाऊ या तर तो जो फाईनची जी रक्कम आहे एवढी वाढवा काय सुधीर भाऊ एक मिनिट आणि त्याचबरोबर वर या तर मग असा कुठला तरी गुन्हा त्याच्यावर तुम्ही जाहीर करा जेणेकरून अटक तरी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपलं खातं पाऊल उचलणार का ही विनंती मला सुधीर मंत्री महोदय मंत्री माध्यमातून निश्चितपणे पाऊल उचलले जाईल मी जसं सांगितलं की एक गोष्ट लक्षात आली की काही लोक दंड जी आहे ती रक्कम भरणं त्यांना परवडत कारण एकदा ते गेल्यावर साधारणतः वीस पंचवीस पन्नास लक्ष रुपयापर्यंतची पर्यंतची मच्छी आणतात आणि मग मात्र पाच लाख दहा लाख दंड ते भरतात आणि जसं मी सांगितलं उत्तर देताना की आर्थिक दंडासोबत त्यांना शिक्षा करता येईल का ही सर्व सन्माननीय जे या या जिल्ह्याशी सात जिल्ह्याशी संबंधित आहे त्या आमदारांची बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा करून आवश्यक असेल सभागृह संपूर्ण तरी आपण व ठुकू निश्चितपणे हे करू आणि तिसरा त्यांचा जो महत्वाचा मुद्दा आहे तो एकदम योग्य आहे की जे पारंपरिक मासेमारी करणारे लोक आहेत परंपरेने मासेमारी करतात हे जेव्हा या श्रीमंत मासेमारी करणाऱ्या बोटीच्या जा विरुद्ध जातात तर यांच्यावर केसेस केले जातात त्यांना कोणताही फायदा होत नाही आणि म्हणून आता मी जसं सांगितलं उद्या जर दहा लक्ष रुपये दंड असेल आणि या दंडापैकी अशा पारंपरिक करणाऱ्यांना अडीच लाख रुपये देता येईल का पंचवीस टक्के दंड हा ट्रेझरीतून त्यांच्या अकाउंटमध्ये देता येईल का याचाही विचार आपण निश्चितपणे करतोय कारण गरीब पारंपरिक मच्छीमार हा निश्चितपणे विषमता मुक्त समाजासाठी यांना मदत करणं गरजेचं आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल